श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. सकाळी सकाळी ना एकदम भारी आज गारगार हवा सुटली आणि कुडकुडती थंडी आणि त्याच्यात गारगार हवा, हे तर आज थंडीचा अंगातून जाय नाही. सकाळी सकाळी आज मस्तपैकी आम्ही काय खाल्लं हे सगळं मी या मोठ्या व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. तर माझा मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आज मी हिरव्या मुगाची भाजी केलेली आहे, तर त्याची पण रेसिपी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे की मी हिरव्या मुगाची भाजी कशी करते इथे. तर चला तर मग माझा मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. आज आमच्यातला भरपूर सगळा ब्रेड आणलाय, त्याच्यामुळे चहा ब्रेड सकाळी सकाळी खायचंय सगळ्यांनी, म्हणून चहा वाटीत शोधून ठेवलाय. अजून चहा पण शिजतोय. ब्रेडला भरपूर चहा लागतो म्हणून आज मी जास्त चहा केलाय बघा. आणि बाबा म्हटलं ह्या ब्रेडला चेरी, पण ह्याला चेरी नाही दिसत कुठं. थंडीच्या दिवसात ना मस्त असा चहा आणि ब्रेड खायला कुणा कुणाला आवडतो. आपल्या दिदू बाळाला तर ना म्हणे ओवी आपल्या दिदू बाळाला तर ना लय चहा आणि ब्रेड आवडायचा लहानपणी, आणि अजून सुद्धा आवडतो. आता आपण अगोदर चहा ब्रेड खाऊन घेऊया गरमागरम. आणि आज ही ह्या हिरव्या मुगाची भाजी करणार आहे, तर त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग पुढे बघत राहा. अजून आता ह्या हिरव्या मुगामध्ये काय घाण आहे का ती बघितलंय मी. आपल्या शेतात झालेलं हिरवं मुग आहे, तर त्याच्यामुळं काय असतं एखादा खडाही ह्याच्यामध्ये गेलेला असतो, ते सगळं आता पाकडून घेतले तर मूग ताटात घेऊन आणि स्वच्छ एका पाण्यानं धुतलं तरी चालतंय, किंवा तुम्हाला काय तसं घाण ही वाटली तर दोन पाण्यानं धुतलं तरी पण चालतंय. मला जर अजून ह्यात एखादा खडा राहिलाय का की असं वाटतंय, त्याच्यामुळे मी अजून एका पाण्यानं धुती मूग. दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यात, आता ह्याच्यात कसलीच घाण राहिलेली नाही. ह्याच्यामध्ये आता टाकायचंय आपल्याला टोमॅटो. थोडं किडकं वाटतंय का टोमॅटो? श्लोक अजून एक टोमॅटो दे रे. टोमॅटो जर जास्त असलं ना तर त्याला असा आंबूस, ती छोटी छोटी टोमॅटो आपल्या किती आहे तिथं डाळिंबीत पण आणली नाही ती आता, त्यानं पण एकदम चांगला आंबूसपणा आला असता. ओवी तू परत काय कर, ती छोटी टोमॅटो आणून ठेव फ्रीज मध्ये, म्हणजे संध्याकाळी डाळ करायला येते. एकदम छोटी छोटी एवढी टोमॅटो असते ती ना, त्याने एकदम डाळ छान होती बघा. तुमच्याकडे असते ती का तसली टोमॅटो, ते मला नक्की दाखवा. मी तुम्हाला तिकडे गेलं ना तर ती टोमॅटो दाखवीन, एकदम छान आहे ती. आणि एवढ्या दिवस झालं ती टोमॅटो सुरू आहे ती बघा, तरी पण त्याचा अजून येते तीच त्याला. विकत आणून सुद्धा बघा एवढी खिडकी आहे ती सगळी खराब निघायला लागली.
एकच तसं तर टाकायचं. एक वाटी डाळ घेतली मी आता, तिथं वाटी दिसते ना, तेवढी एक वाटी डाळ घेतली. तसं काय आपल्यात जास्त माणसं असली तर जास्त घ्यायची, थोडी असेल तर थोडी घ्यायची. तर पोरांना पण ही आवडती मुगाची भाजी. मूग शिजून जास्त होते तर. आणि काय होतंय, ही मूग ना असं पातेल्यात शिजवायचं म्हणल्यावर भरपूर वेळ जातो त्याला. मग कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या काढल्या ना तर ते मूग चांगल्या प्रकारे शिजलं जाते. तर त्याच्यामुळे मी मूग कधी पण कुकरलाच लावते. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरली की हे मूग ना मी अगोदर स्वच्छ करून घेतलं होतं ताटात आणि मग काय केलं होतं, भाजून घेतलं होतं थोडंसं असं कढईमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं, तेल बिल काय टाकायचं नाही, नुसतं तसंच भाजून घ्यायचं. आणि मी धुतलं कशासाठी माहितीये का परत भाजून, पण मला थोडीशी खर जाणवली याच्यामध्ये, म्हणजे रानात पिकलेला असते तर त्याच्यामुळं थोडी खर जाणवली म्हणून म्हटलं उगाच खर नको ना, खरखर नको लागायला म्हणून मी धुतलं. नाही तर भाजलेलं मूग तसं तर धुवायची काय गरज नाही, पण ती मला तसं जाणवली खर, ती मला म्हणजे असं नीट करताना नव्हती दिसली, परत जाणवली, त्याच्यामुळे मी ती धुवून घेतलेलं आहे. तर तसं धुतलं तरी पण चालते, तर किंवा आपण विकत आणलेलं जे असते ना त्याच्यात काय खर ही नसतं, असं व्यवस्थित स्वच्छ केलेलं असते तर ती. पण ही मूग आमच्या शेतातला येतं त्याच्यामुळे थोडीशी नॉर्मल हळद आणि मीठ टाकायचं आता आपण ह्याच्यामध्ये. आणि ह्याला कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि परत लसूण, कोथिंबीर, मिरची या सगळ्यांची फोडणी, मूग चांगलं शिजलं ना मग या सगळ्यांची फोडणी देताना पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तोपर्यंत अगोदर ही मूग शिजू घालते मी. चला परत पुढे. आता मुगाच्या भाजीला फोडणी द्यायसाठी ना मी चार पाच मिरच्या, कोथिंबीर आणि एक लसणाचा गड्डा एवढं घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आणि मग मुगाच्या भाजीला फोडणी द्यायची. चला मी आता अगोदर हे काय करते, बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपला मूग एकदम भारी शिजलाय, असा पूर्ण असं हे करून घेतलंय, काय म्हणते त्याला, हटून घेतलंय त्याला, एकदम मस्त असा मूग शिजलेला आहे. आणि इकडं लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची पेस्ट पण मी इथं करून घेतलेली आहे. आमच्याकडे जरा आजीबाईला आमच्या आज मुगाची भाजी जरा झणझणीत आवडती, त्याच्यासाठी थोडीशी मिरची मी जास्त टाकली ह्याच्यात. तशी तर मिरची काय लय जास्त तिखट नाही माझ्या किचनमध्ये ना. आता तुम्ही म्हणताल किचनमध्ये किती पसारा साईडनं करून घेऊन बसले, पण काय करू, गडबड झाली आज, जरा उठायला पण उशीर झालाय, त्याच्यामुळं थोडं गरम पाणी करून आपल्याला जेवढी घट्ट पाहिजे पातळ पाहिजे ना भाजी त्याच्या ह्यानं करायचं. अजून तुम्हाला याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर अजून जास्त पाणी टाका, किंवा अजून घट्ट पाहिजे असेल तर कमी टाका, पण कोमट करून पाणी टाकायचं. इथं दोन पळी तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला आणि मसाला केलेला पूर्ण याच्यामध्ये टाकायचा.
चांगला मसाला भाजला ना आपला तेलामध्ये. थोडीशी हळद टाकायची. आता हळद आणि मीठ आपण मगाशी टाकलंय, पण कलर थोडा छान यावा त्याच्यासाठी हळद, आणि आता अजून पाणी वाढवलेलं असतं आपण, त्याच्यासाठी थोडंसं मीठ मी टाकलंय, जास्त नाही टाकलं, थोडी हळद. आता हे मसाला आपला चांगला भाजलाय, मी आता ह्याला फोडणी देते. छान अशी फोडणी बसली ना भाजीला चव चांगली. काही जण ही काळ्या तिखटाची पण मुगाची भाजी करते ती, पण काळ्या तिखटाची भाजी मला नाही आवडत. आपल्या आई साहेब अशाच करतात, ही मला लहानपणापासून मुगाची भाजी आवडती, त्याच्यामुळे आई साहेबांकडनं मी अशीच भाजी करायला शिकली. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, पोरांना सुद्धा आवडीनं खाते ती बघा. ही कमी तिखट जर टाकलं ना तर पोरांना पण आवडती भाजी. मुगाची भाजी तर गरमागरम तयार झाली, पण मुगाच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी एक नंबर लागती बरं का. त्याच्यामुळं मी आज तुम्हाला डब्याला पण भाकरीच देणार आहे. आणि मस्तपैकी एवढं वारं सुटलंय तरी पण चुलीवर बाजरीची भाकरी करायला लागली, कारण गॅसवरची बाजरीची भाकरी अजिबात आपल्याला खाऊ वाटत नाही, कारण आपल्याला सवय नाही कधी, आपण नेहमी चुलीवरच भाकरी करतो. त्याच्यामुळं वाऱ्यात पण मी भाकरी करायला लागली, कारण मुगाची भाजी आणि बाजरीची भाकरी एक नंबर कॉम्बिनेशन आहे, लय भारी लागतं बरं का. कोणाकोणाला असं खायला आवडतं ते मला कमेंट करून सांगा, आणि आवडत असेल तर या खायला.